उपस्थित फडतरे सरांनी सांगितलं 2 मिनिटात बोला, पण उपस्थित माता भगिनी आहेत आणि आम्ही स्वामी परिवारामध्ये काम करतो, त्यामुळे माझं 2 मिनिटं होणार नाही, पण मी जे काही 5 मिनिटात सांगेल ते मला मी सुद्धा गुरु माऊलींच्याकडनं ऐकलं आहे, बाकी ठिकाणी जी मोठी मोठी लोकं आहेत त्यांच्याकडनं ऐकलं आहे. त्यामुळे 5 मिनटं फक्त शांतता राखली तर तुम्हाला निश्चित त्याचा बेनिफिट चांगला होईल. आजचा प्रेस फाउंडेशन आणि सिद्धिविनायक कन्स्ट्रक्शन यांचा हा ह्या वर्षातील हा मोठा दुसरा कार्यक्रम 8 मार्चला महिला दिन एक मोठा झाला ह्याचं आणि आजचा हा आपला गौरी गणपती सजावट स्पर्धा याचं तसं ह्याचं श्रेय विलासमामा भेगडेंना दिलं पाहिजे, कारण त्यांनी एका महिलेला अध्यक्ष केलं. एका महिलेला अध्यक्ष केल्यामुळे महिला दिन चांगला झाला आणि महिला दिन चांगला झाल्यामुळं गौरी गौरी गणपती सजावट स्पर्धा झाली. कुठल्याही पत्रकार संघात एवढ्या महिला नाही, तर एखादाही आहेत ते आहेत. आमचे जाधव गुरुजी असतील, विलासमामा आहेत, गाडेकर सर आहेत, फडतरे भागवंत आहेत, बरेच पत्रकार इथं आहेत आणि सर्वजण एक तळेगाव शहरामध्ये अंकुश दाभाडे असतील, तळेगाव शहरामध्ये वेगळा ठसा उमटवण्याचं काम हे प्रेस फाउंडेशन करतं. आज माझ्या भाषणात माझ्या माहिती सांगण्याच्या आधी मला एक दुसरं सांगावं वाटतं. आज 5 सप्टेंबर आहे आणि ह्या पत्रकारामधले बरेचसे शिक्षक आहेत. आज माझ्या शेजारी ज्या बसल्या त्या आमच्या बरोबर झगडे मॅडम असतील, पत्रकार फाउंडेशनचे अध्यक्ष विलासजी भेगडे सर हे पूर्वी शिक्षकच होते, डॉक्टर संदीपजी गाडेकर हे सुद्धा प्राध्यापक आहेत. प्राध्यापक जे आज सूत्रसंचालन करतात रमेश फडताळे सर हे सुद्धा प्राध्यापक आहेत, महेश भागवंत, झगडे मॅडम. म्हणजे आपल्याला आज ज्या लोकांनी आपल्या ज्ञानाने समृद्ध लोक आहेत ती व्यासपीठावर आहेत, ज्ञानसंपन्न विद्यासंपन्न लोक आहेत आणि गुरुचं महत्त्व अनन्यसाधारण ह्या आपल्या देशामध्ये आहे. आपल्या भारतभूमीमध्ये गुरुशिवाय माणूस तयारच होऊ शकत नाही. म्हटलं जातं सबसे बडा गुरु उससे बडा गुरु का ध्यास. त्यामुळे चांगला गुरु शोधणं पण नशीब लागतं आणि आज सर्व चांगली गुरुवर्य मंडळी आपल्या त्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होत आहे. असो आज मी काकासाहेब उर्फ जगन्नाथ काळे सरांना सुद्धा मी वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आता सर्वांची नावं मला माहिती आहे, अगदी प्रियापासून इकडे काळे सरांपर्यंत, तिकडं वैष्णवी असेल, सर्व सर्व मुली आमच्या रेखाताई असतील, अर्चना असेल, आमची वीणाताई असेल, ते सगळ्यांची नावं घेऊ शकतो. पण सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व माता भगिनी, 5 मिनिटं फक्त शांत बसायचं आहे. 5 मिनिटं फक्त शांत बसा, जास्त वेळ घेणार नाहीये. कुठल्याही कामाची सुरुवात वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सदा सर्वदा गणेशाच्या नावाने केली जाते. आपल्या मराठी महिन्यामध्ये 12 महिने आहेत. माता भगिनी, किती महिने? 12 महिने. नीट अभ्यास केला, संक्रांतीपासून सुरुवात होते आणि शेवट आपला तारखे ह्याच्यात मार्गशीर्ष शेवट डिसेंबरमध्ये शेवट होतो आपला मोठा मोठा सण म्हणजे दिवाळीनंतर. ह्या कालावधीमध्ये आपण जर अभ्यास केला, अध्यात्मामध्ये सांगतो हा, थोडं वेगळं भाषण करतो, राजकीय कुठलं करणार नाही, व्यवसाय करणार नाही. अध्यात्मामध्ये 12 महिन्यामध्ये कुठल्या देवतेची पूजा कधी करायची ते सांगितलं जातं. अगदी बारकाईने पाहिलं, ब्रह्मा विष्णू महेश कुठल्या देवाची फॅमिली पूर्ण आहे. ब्रह्मा आहे, नारद मुनी आणि ब्रह्माच्या ज्या पत्नी आहेत त्या सरस्वती, पण त्यांचा एकत्र फोटो आपण कधी पाहिलेला नाही. विष्णू आणि लक्ष्मी असतील, पण त्यांच्या चिरंजीवाचं असं फारशी माहिती नाही, बरोबर ना? पण भगवान भोलेनाथ शिवशंकर, त्यांच्या पत्नी पार्वती, त्यांचे पुत्र कार्तिकेय, दुसरे पुत्र गणेश, ह्यांचा पूर्ण फॅमिली फोटो असतो. आणि वर्षातले 12 महिने पाहिले तर 12 महिन्यांपैकी 4 महिने यांची, 4 महिने ह्या फॅमिलीसाठी दिले. श्रावण महिना पूर्ण शिवशंकरासाठी दिलाय. काहीतरी कारण असेल ना, 30-35% शेअर यांना दिलाय. म्हणजे का दिलाय? हसण्यासारखी गोष्ट नाहीये. सगळ्याचं मूळ ते श्रावण महिना त्यांना दिलाय, भाद्रपद महिना गणपतीसाठी दिलाय, कार्तिक महिना कार्तिक स्वामींसाठी दिलाय, मोठ्या दिवाळी सण असतो. आणि मार्गशीर्ष महिना ज्या सती मातेच्या आहुतीतून 51 शक्तिपीठं झाली, ज्या सती मातेंनी दक्ष राजाची कन्या आणि शिवांची पत्नी, पहिली पत्नी म्हणजे पार्वतीचं पहिलं रूप सती, तिच्या आहुतीतून तिच्या शरीराचे जे 51 भाग झाले आणि 51 शक्तिपीठ झाले, ते पार्वती मातेचं स्वरूप, ते मार्गशीर्ष महिन्यात आपण लक्ष्मी म्हणतो किंवा पार्वती म्हणतो. असे 4 महिने दिले. मग आपण कुठले मंत्र म्हटले पाहिजे, कशी उपासना केली पाहिजे, हा मोठा विषय आहे. पण बऱ्याच लोकांना माहीतच नाही. म्हणजे अगदी आपल्या प्रांतवाराप्रमाणे पाहिलं आपण तर गणपती आणि पार्वतीचं नातं काय मला सुद्धा माहीत नव्हतं. मी काय केलं, आज माझं व्हॉट्सअप चेक केलं तर मी पिंपळकरांना फोन केला. पिंपळकर माझे मित्र आहेत, आनंद पिंपळकर. माझ्या बऱ्याच प्रत्येक साईडवरती आनंद पिंपळकर येतात. म्हणलं पिंपळकर सर, मला कार्यक्रमाला जायचं महिलाच्या आणि मला गणपती आणि ज्या गौरी आहेत त्यांचं नातं मला माहीत नाही, कारण प्रांतवार भारतभर आपल्याकडे गौरी गणपतीचा सण साजरा केला जातो. आमच्या महिला भगिनी ज्या होम मिनिस्टर आहेत, पुरुषांचं प्रमाण फक्त 20% असेल आमच्या स्वामी परिवारामध्ये आहे. ज्यावेळेस आम्ही स्वामीचे सप्ताह घेतो त्यावेळेस 2200 लोक, 2200 महिला पारायणाला बसतात आणि पुरुषांचं प्रमाण 10-20% असतं फक्त. अशा वेळेस घरातलं सर्व, घरातली जी आपली आर्थिक स्थिती आहे ना, किंवा मुलं असतील, संपत्ती, पतीचं दीर्घायु असेल, आर्थिक स्थिती असेल, हे सगळं सुधारण्याचं काम कोणाच्या हातामध्ये माहिती का? महिलांच्या हातामध्ये, आईच्या हातामध्ये, बहिणीच्या हातामध्ये, पत्नीच्या हातामध्ये आहे. आणि तुम्ही केलेल्या पुण्याच्या जीवावर आम्ही उड्या मारत असतो. म्हणजे आमची जे बाहेर जे काय असतं पुरुषांचं, त्याचं सर्व मूळ ही स्त्री आहे आणि त्या स्त्रीच्या उगमापासूनच तिच्या पुण्याच्या जोरावरती आपल्या कुटुंबाची सर्व चाललेलं असतं. स्त्रीला सकाळ उठल्यापासून संध्याकाळपर्यंत अगदी पाठ टेकसपर्यंत ती किती भूमिका करते याचा अंदाज नाही. असो, पण गणपती आणि गौरीचं नातं काय, कुठल्याही महिलेने मला एक सांगावं काय नातं आहे ते सांगा ताई.
गौरी गौरी पार्वती आणि गंगा.
हा
पार्वती आणि गंगा.
हा, अजून काय दुसरं? माझ्या ह्या ताईने माझ्या ताई सांगितलं.
गौरी त्यांची आई आहे गणपतीची ना, लक्ष्मी त्यांची मावशी आहे.
राईट.
तिला गोद घेतली होती.
म्हणजे याचा अर्थ माझ्या महिला भगिनींना शिक्षक अपडेट आहेत, म्हणजे माझ्या महिला भगिनींना माहिती आहे. आपल्या पारंपरिक पुराणामध्ये जे सांगितलंय गणेश पुराणामध्ये, ज्यावेळेस पार्वती मातेनं जो चुकीचा समज आहे की मळाने गणपती तयार केला, मळाने केलेला नाही, पार्वती मातेने उठण्याने आणि उठण्याच्या उटीनं गणपतीची मूर्ती केली आणि बालगणेशाची मूर्ती केल्यानंतर ती करत असताना त्यामध्ये गंगेचं जल मिसळलं त्या उटीमध्ये, चंदनामध्ये, आणि त्यामध्ये प्राण फुंकले. मग पहिल्यांदा त्याला विनायक म्हणलं गेलं. विनायक म्हणजे ज्याचे वडील नाही, नायक नाही, विनायक, ते गणपती सुरुवाती बालरूप. आणि नंतर ज्यावेळेस त्यांचं मुख बदललं गेलं, गजानन म्हणजे हत्तीचं मुख लावलं गेलं, मग ते गजानन झालं गणपती. त्यामुळे त्या त्यांच्या दोन माता झाल्या, त्या दोन मातांचा अंश आहे त्या चंदनामध्ये बनवणाऱ्या पार्वती आणि गंगेचं जल म्हणून दोन माता, एक म्हणजे ज्येष्ठ गौरी आपण म्हणतो, पहिली मोठी आहे ती ज्येष्ठ गंगा आणि दुसरी आहे ती पार्वती. मग दोन्ही माता जेव्हा गणपती येतात, आपण गणपती 3 दिवस, गौरायांचा 3 दिवस आपण हे करतो. पहिल्यांदा आवाहन करतो, भाजी भाकरीचं नैवेद्य करतो. दुसऱ्या दिवशी तुम्ही अनेक भोग करता आणि भोग बनवत असताना मग हळदी कुंकाच्या रूपानं महिलांना बोलवता, गौराचं जागर करता.
अगदी आनंदामध्ये तिला खाऊ पिऊ घालतात आणि तिसरा दिवस त्यांचं विसर्जन करतात. अशा ह्या त्या त्यांच्या माता आहेत गणेशाच्या. आणि गणेशाच्या माता असताना काही ठिकाणी गौरांना महिलांमध्ये समज आहे, कोकणामध्ये वगैरे मांसाहार वगैरे दाखवला जातो असं म्हणतात, पण ते त्यांना दाखवलं जात नाही. कारण आपण जरी म्हणलं काळूबाई, आता बरेच आमच्या म्हणजे शहाण्णव असं म्हणतात किंवा बहुजन समाजामध्ये काळूबाईला बकरं मारतात. काळूबाईला बकरं मारलं जात नाही. काळूबाईच्या जे बाहेर जे देवता आहेत त्यांना बकरं मारलं जातं. काळूबाईला फक्त वर्णापूर्णाचाच नैवेद्य दाखवला जातो. तसं गौरांना म्हणजे पार्वतीने असेल आणि गंगेला मांसाहार दाखवला जातो आणि त्यांच्याबरोबर जे सगळे सोयरे येतात त्यांना तो मांसाहार अर्पण केला जातो. गणेशाबद्दल बोलायचं म्हटलं तर कुठली ज्या लवकर प्रसन्न देवता होणाऱ्या आहेत, लवकर प्रसन्न देवता आपल्या घरावरती अडीअडचणी येणार असेल तर गणपती असेल, भोलेनाथ का म्हणला तर शिवशंकर का म्हणला, तर लवकर प्रसन्न होणारे देवता. म्हणून श्रावण महिन्यात जो भक्तिभावाने आपण 5 सोमवार असतील किंवा ते काय आपल्याला तांदूळ असेल, तीळ असेल, जे काय आपल्याला व्हायचं आहे ते वाहतो आपण शास्त्रोक्त पद्धतीने. भोलेनाथाला फक्त पाणी वाहिलं ना तर ते प्रसन्न होणारे आहेत. ते राक्षसांना सुद्धा प्रसन्न होतात, ते मानवाला सुद्धा होतात. आणि म्हणजे प्रत्येक जीव जंतूला प्रसन्न होणारी लवकर देवता म्हणजे भोलेनाथ आहे. त्यामुळं कुठला मंत्र म्हणायचा तिथे गेल्यानंतर? तिथे गेल्यानंतर आपण एक माळ ओम रुद्राय नमः म्हणू शकतो. आणि गणपतीचा कुठला मंत्र म्हणायचा? ओम ग गणपते नमः हा गणपतीचा मंत्र म्हणायचा. आणि पार्वतीचा कुठला म्हणायचा? पार्वती नुसतं पार्वती हा शब्द वापरायचा नाही. ओम आहे ह्रीं क्ली, ओम आहे ह्रीं क्ली पार्वताय नमः असा पूर्ण मंत्र म्हणायचा. त्यावेळेस त्याची आपल्याला प्राप्ती होईल. आणि कार्तिक स्वामीचं अख्ख्या भारतामध्ये आपल्याकडे इथं महाराष्ट्रामध्ये कुठचं मंदिर नसेल, पण आपल्या देवरोडचे इथं मंदिर आहे कार्तिक स्वामीचं. कार्तिक स्वामीचं ओम कार्तिकेय नमः म्हणजे ही पूर्ण त्यांच्या मंत्राची जप आपण ज्यावेळेस म्हणू, तुमच्या कुठल्याही अडचणी असतील त्याची तीव्रता कमी होईल. म्हणजे अडचणी संपणार नाही आहेत, पण अडचणी प्रत्येकालाच आहे, पण त्याची तीव्रता. तुम्हाला वाटत असेल की जे श्रीमंत लोक आहेत ते खरं पूजा करत असतील का, ती खरंच भाविक असतील का? पण माझा अनुभव असा सांगतो, ज्यावेळेस मी सुरुवात केली आणि बऱ्याच लोकांच्या संपर्कात गेलो, मामा ती लोक जे आपण म्हणतो ना मोठी लोक, ती उलट जास्त स्पिरिच्युअल आहेत, जास्त भाविक आहेत. आणि वेगवेगळ्या देवतांचं आपण म्हणतो बाहेरची लोक, एक छोटा किस्सा सांगतो, आता बरेच जण वाचन करत असतील.
बाहेर आपण म्हणतो अमेरिकेतले लोक स्पिरिच्युअल आहेत का, ती आध्यात्मिक आहेत का, तर त्यांचा भारतभूमीच्या देवदेवतांवरती विश्वास आहे. ज्यावेळेस बिल क्लिंटन त्यांची एकदा मुलाखत घेतली जात होती तर त्यांच्या मागे हनुमानाची मूर्ती होती. त्यांच्या मागे कोणाची? हनुमानाची, किंवा त्यांच्या खिशामध्ये छोट्या हनुमानाची मूर्ती असते. स्टीव्ह जॉब, ज्यावेळेस त्यांच्या स्टीव्ह जॉबचं किती जणांनी इथं आत्मचरित्र वाचलं हे मला काय माहीत नाही, पण ज्यावेळेस मला वाचण्याची थोडी आवड आहे, तर त्याच्यामध्ये ज्यावेळेस वाचण्याचा प्रसंग आला, ज्यावेळेस ते पूर्ण बँकरप्ट झाले, बँकरप्ट म्हणजे पूर्ण त्यांचा व्यवसाय ठप्प झाला, त्यावेळेस ते भारतामध्ये आले आणि भारतामध्ये आल्यानंतर मनालीला नीम करोली बाबांच्या इथं गेले आणि नीम करोली बाबांच्या इथं शरण गेल्यानंतर <clears throat> त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये जगातले सर्वात श्रीमंत झाले. म्हणजे ते स्पिरिच्युअल आहेत. फेसबुक आपण वापरतो, फेसबुकचा मालक मार्क झुकरबर्ग, ज्यावेळेस त्याची सुद्धा अडचणीच्या खूप अडचणी वाढल्या, त्यावेळेस त्याला स्टीव्ह जॉबने सांगितलं तू भारतामध्ये जा, मनालीमध्ये जा. त्यावेळेस तर बाबा नव्हते, म्हणजे नीम करोली बाबा नव्हते, त्यांच्या आश्रमामध्ये जा, तिथं सेवा करा. आणि सेवा केल्यानंतर मार्क झुकरबर्गचे प्रॉब्लेम सुटले. आज इस्कॉन आपण पाहतो, श्रीकृष्ण म्हणजे काय आहे? पूर्वी रामकृष्ण हरी, आपण जे एक वारकरी दुसऱ्या वारकऱ्याला भेटला किंवा एक आध्यात्मिक माणूस दुसऱ्या आध्यात्मिक माणसाला भेटला तर रामकृष्ण हरी म्हणतात. पण रामकृष्ण हरी हा मंत्र 400 वर्षापूर्वीचा आहे, हा पूर्वीचा मंत्र नाही. रामकृष्ण हरी हा मंत्राच्या आधी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हटला जायचा. म्हणजे कोण आहे ते विठ्ठल, जे आपण उभा महाराष्ट्र त्यांच्या पाया पडतो किंवा त्यांचं नमन करतो. श्री विष्णूचं रूप आहे बालाजी. श्रीकृष्णच हे विष्णू स्वरूप आहे, बालाजी हे विष्णू स्वरूप आहे. आणि ज्यावेळेस ते रुक्मिणीबरोबर त्यांचं थोडं मतभेद झाले म्हणून ते पंढरपूरला आले आणि म्हणून पंढरपूरला विठ्ठलाची मूर्ती पुढे आहे, रुक्मिणीची मूर्ती पाठीमागं आहे. असेच आपल्या ह्या भारतभूमीमध्ये अहिल्या असतील, मंदोदरी असेल, सती असेल, प्रचंड मोठा इतिहास आहे. आणि आपण तुम्ही सर्व त्याचे लेखे आहात. तुमच्या पुण्याच्या याच्यावर शिदोरीवरच इथून पुढची दुनिया चालणार आहे. किती आपण विज्ञानामध्ये प्रगती करो, किती लाभ पुढे जावो, शेवटी न्यूटनला सुद्धा म्हणायला लागलं माझ्या अणुरेणूच्या पलीकडं कुठेतरी आध्यात्मिक शक्ती आहे. त्यामुळे मला सांगायचं फक्त म्हणजे 8 तास एवढा की ज्या स्वामी परिवारामध्ये आम्ही जातो किंवा आम्ही मानतो त्यावेळेस तिथे एक सांगितलं जातं किंवा इस्कॉनमध्ये सांगितलं जातं, तुम्ही तुमच्या जीवनातला किती अध्यात्म, किती माणूस विज्ञानाने पुढे जाऊ देत, तंत्रज्ञान पुढे जाऊ देत, पण मनशांतीसाठी तुम्हाला भगवंतालाच शरण जावं लागेल. तर आजचा हा तुम्ही ज्या गौरी गणपतीचं जे केलं ना लक्ष्मीपूजन असं, म्हणजे पार्वती म्हणजे लक्ष्मीचं स्वरूपच आहे, त्यामुळं हे अखंडित असं करायला लागतं आणि हे केल्यामुळे तुमच्या घरातली सुख आणि समृद्धीची वाढ होते. गणपतीचं शक्यतो मामा गणपती आपण पूजा वगैरे करतो ना, ती सोहळ्यातच गेली पाहिजे. शक्यतो गणपती बसवताना वगैरे घरातल्या करत्या माणसाने आरती वगैरे करताना पण बाहेर आम्ही जातो मंडळामध्ये, पण मनामध्ये खरं पचत नाही. तर सांगायचं तर मंडळामध्ये पोरं पोरं होतात, जावं लागतं, आरती घ्यावी लागते, पटकन ती आरती केली जाते. पण गणपतीचं सोहळं फार कडक असतं, ते शक्यतो घरातल्या पुरुषांनी सोहळं घालूनच पूजा केली पाहिजे आणि जानवं घालूनच केली पाहिजे. भले ते जानवं काढून ठेवा, नंतर पूजा करता पुरता तुम्ही जानवं घाला. ह्या सर्व गोष्टींचं पालन केलं पाहिजे आणि त्याच्यातूनच तुम्हाला जी काही परिस्थिती येईल खूप म्हणजे अगदी आम्हाला आता माऊलीने मध्ये सांगितलं काही करू नको, म्हणजे काय करू माऊली?